माझी ओळख द्यायची झाली तर आता तरुण पिढीला माहीत नसेल असं मला पूर्ण जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळेची सुरुवात ही माझ्यापासून झाली त्यावेळी या शाळेच्या पाठीमागे मातीची शाळा होती असा मी एक या शाळेचा प्रथम मास्तर मी गरीब घराण्यात वाढलो आणि मॅट्रिक झालो तस पाहायला गेलं तर शिक्षकी पेशात म्हणजे पुढे जाऊन शिक्षक होईल असं काही ठरवलं नव्हतं पण मॅट्रिक पास झालो आणि जिद्दीने या शिक्षकी पेशात उतरलो शिक्षक म्हटलं तर मुलांचं आणि शिक्षकाचं नातं हे वेगळंच असतं हे काय तुम्हाला नव्याने सांगायची गरज नाही असं मला वाटतं असो आज या ठिकाणी हा भव्य दिव्य सोहळा पाहून मनाला फार आनंद झाला जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा हा अमृत महोत्सव पाहून मनाला फार आनंद वाटला <coughs> <coughs> या ठिकाणी मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे म्हणून मी आज या ठिकाणी उपस्थित आहे पूर्ण या चौ बाजूने भरलेला मंडप शाळेचा परिसर या ठिकाणी मला ओळखणारे जेम तेम हातावरती मोजण्या एवढी व्यक्ती किंवा माझे विद्यार्थी या ठिकाणी उपलब्ध असतील असं मला वाटत जरा कळलं असेल तर जरा मला जरा, जरा कौन -कौन मला माझ्या आत्म्याला म्हणतात ना काळजाला शांती मिळेल जरा कोण कोण मला जरा ओळखत असेल जरा त्यांनी हात वर करा बघा धन्यवाद वा म्हणजे माझा अंदाज खरा ठरला म्हणायचा या शाळेची सुरुवात ज्यावेळी झाली बद्दल खूप या वस्ती या डग गावात एवढी वाईट परिस्थिती होती ही शाळा चालू करताना काय काय थोसावं लागलं काय झेलावं लागलं हे तुम्हाला आत्ताच्या मुलांना किंवा आताच्या जनरेशनला सांगून पाळायचं नाही त्यावेळीची मुलं आम्ही जी पाहिली आहे सांगताना माझ्या डोळ्यात अश्रूयात काय <laughs> पोटाची भू भागण्यासाठी मुलं शाळेत कुंडा भाकरी घेऊन येत होती मुलांना चपाती काय त्यावर जाम काय आमलेट काय आणि काय पण अशी मुलं त्यावेळेस शिकत होती तरी त्या मुलांनी आपली जिद्द सोडली नव्हती हो मुलं शिकली बंधुनो त्यावेळी पालक मोलमजुरी करत होते आणि अशा मोलमजुरी करून मुलांना शाळेत शिकवायला पाठवत असे आणि ती मुलं शिकत असताना जर समजा शाळेचा पटवर्ग दहा असेल तर त्यातून किमान तीन ते चार मुलं ही उच्च शिक्षणासाठी पुढे जात असत हो आणि जी मुलं उच्च शिक्षणासाठी पुढे जाऊन ते जरी काही शिकलं ते आपल्या आपल्या गरिबीच्या परिस्थितीमुळे जी मागास राहिलेल्या मुलांना ते येऊन त्यांना ज्ञानाची भर घालत असत हो अशी ही त्यावेळीची एकजुटीची साखळी मुलांमध्ये इथल्या गावच्या ग्रामस्थांमध्ये जमली होती ही त्यावेळी मी स्वतः पाहिली आहे आणि तेच मी आज सांगण्यासाठी मला असं वाटलं की या अमृत महोत्सवी आपले या ठिकाणी आजी माजी विद्यार्थी जमले आहेत तर त्यांना जाऊन भेटावं बंधुलू त्यावेळीच्या क्षणात त्या ठिकाणी जी मातीची शाळा होती ते शिक्षण आणि आत्ताचं शिक्षण आणि शहरातलं शिक्षण या तिन या तीन ठिकाणमध्ये ती आज जमीन आसमानाचा फरक दिसून येतोय <laughs>